भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज दाखवते तुम्हाला पालक राईस. आता पालक फक्त उकळत्या पाण्यामध्ये पालक टाकलेला, अर्धे पेंडी घेतलेले आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे ते. आत लगेच उचलून घ्यायचा तो आणि गार पाणी शिंपडायचं, मग कलर हाय असा राहतो. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता जिरं मोहरी घालून घेऊ फोडणीमध्ये. आलं, लसूण, कढीपत्ता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. कांदा, आता घालू काजू, ते पण परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि पटकन होतो हा राईस, फार असा वेळ लागत नाही. आता पालकाचा ज्यूस घालून घेऊ. पालक बारीक करते वेळी ना त्याच्यामध्ये दोन मिरच्या घातलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हवं तर तुम्ही मिरच्या फोडणीसुद्धा घालू शकता. तर मी मिरची पालकामध्येच घातलेली आहे, म्हणजे ते सगळ्या भाताला व्यवस्थित लागतं. थोडासा मॅगी मसाला घालून घेऊ. मॅगी मसाल्यामुळे इतकं चव सुंदर येते की नाही, मस्त येते. आता शिजलेला भात ॲड करून घेऊ आणि फार असा वेळ लागत नाही. बघा, रात्रीचा जर भात शिल्लक राहिला असेल तर पण तुम्ही असं करू शकता, पालक घालून मस्त लागतो. आता हा तयार झालेला असा मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडंसं चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. पालक राईस गरमागरम तयार आहे इथं. आणि ह्याचे भरपूर बेनिफिट्स आहेत बरं का पालकाचे. केस वाढण्यास मदत होते, रक्त वाढण्यास मदत होते, त्वचा आपली छान राहते. रोज एक ग्लास ज्यूस प्यायचा आणि तयार झालेला आता प्लेटिंग करून घेऊ. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.